सांगली इस्लामपूर रस्त्यावरील लक्ष्मी फाटा येथे दुचाकी आणि मालवाहतूक गाडीची धडक होऊन तरुण ठार झाला. अनिल अरुण मोहिते, वय वर्ष छत्तीस, राहणार सांगलीवाडी असे मृत तरुणाचे नाव आहे. हा अपघात सोमवार एकतीस मार्च रोजी दुपारी पावणे तीन वाजता झाला. याबाबत नितीन शिवाजी मोहिते, वर्ष एक्केचाळीस, राहणार सांगलीवाडी यांच्या फिर्यादीवरून आनंदा बापू सावंत, राहणार कवलापूर यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मृत मोहिते हा एका वाहन कंपनीचे जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून काम करत होते. सोमवारी सकाळी ते आष्टा येथे कामानिमित्त गेले होते. दुपारी ते एम दहा ई एफ सत्याऐंशी त्रेचाळीस या दुचाकीवरून सांगलीवाडीकडे परत येत असताना लक्ष्मी फाटा येथे रस्त्याचे काम सुरू असल्याने एकाच रस्त्यावरून दुहेरी वाहतूक सुरू होती. त्यावेळी सांगलीतून आष्ट्याच्या दिशेने निघालेला एम एच बारा जे एफ त्र्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या मालवाहतूक टेम्पो समोरून आला. या टेम्पोने मोहिते यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यात मोहिते यांच्या डोक्याला गंभीर मार लागला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार मालवाहतूक चालक आनंदा सावंत यांच्यावर सायंकाळी साडेसात वाजता गुन्हा दाखल करण्यात आला.